Smart Ahmednagar news.
अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, खर्डा चौक येथे लावली होती. ती प्रतिमा नगर परिषद जामखेड यांनी उचलून नेऊन त्याची मोडतोड केली व नगर परिषद पाशी नेऊन ठेवली आहे. समजत नाही नगर परिषदेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा एवढा का राग आहे? जामखेडमध्ये ठिकठिकाणी वेगवेगळ्या महापुरुषांचे बॅनर, प्रतिमा आहेत, कमानी आहेत, त्याला हात लावत नाही. पण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांबद्दल त्यांना एवढा का तिरस्कार आहे? पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा कोणी काढायला लावली? प्रशासन की स्थानिक पुढारी? पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त चौक येथे अहिल्यादेवींचे मोठे कट आउट लावले होते. ते कट आउट जामखेड नगर परिषद आणि जामखेड पोलीस स्टेशन यांच्याकडून करण्यात आले. यावेळी तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी जाऊन जॉब विचारला. Smart Ahmednagar News, जामखेड तालुका प्रतिनिधी अमृत कारंडे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी महोत्सवानिमित्त जामखेड येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे मोठे कटआउट लावले होते. सदर कटआउट जामखेड नगर परिषद व जामखेड पोलीस स्टेशन यांनी तो कटआउट काढून आडगळीच्या ठिकाणी, कचऱ्याच्या ठिकाणी आणून टाकला आहे. सदर मी समाजातर्फे नगर परिषद आणि जामखेड पोलीस स्टेशनचा जाहीर निषेध करतो.